prakash Ambedkar यांनी निवडणूक आयोगाकडे नवीन चिन्हाची यादी सादर केली. नवी दिल्लीमध्ये त्यांनी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची भेट घेतली. वंचित बहुजन आघाडीला पुढच्या एक ते दोन दिवसांमध्ये नवीन चिन्ह मिळेल. नुकत्याच पार पडलेल्या इंडिया आघाडीच्या सभेला prakash Ambedkar यांनी संबोधित केले. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी prakash Ambedkar यांनी सहा जागांची मागणी केली होती, परंतु वंचित बहुजन आघाडीला चार जागा मिळणार असे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट केले. दुसरीकडे prakash Ambedkar यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना vanchit bahujan aaghadi काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देईल त्या जागांची यादी पाठवा या संदर्भात पत्र पाठवले. त्यामुळे त्या जागा वगळता prakash Ambedkar यांची vanchit bahujan aaghadi दुसऱ्या जागांवर उमेदवार देणार का याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. वंचित बहुजन आघाडीला आपले उमेदवार उभे करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून चिन्ह मिळवावे लागणार आहे. त्यासाठी prakash Ambedkar यांनी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची भेट घेतली आहे. निवडणूक आयोगाकडून prakash Ambedkar यांना कोणते चिन्ह मिळते याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे.